नमस्कार. शेवटी जे सत्य बाहेर पडायचं होतं ते पडलेलंच असतं. रविराजने दामिनीला चांगलाच धडा शिकवलेला असतो. रविराजने दामिनीला अर्जुनच्या पायाशी झुकवलेलंच असतं. खूपच दामिनी स्वतःला शाणी समजत असते, पण रविराजने मात्र तिच्या नांग्याच ठेचलेल्या असतात. रविराज मोठ्याने बोलतात, आजपर्यंत तुझे सगळ्या बोलणं आम्ही ऐकून घेतलं, पण आता मात्र नाही. आता मात्र आम्हाला तुझं कोणतंच बोलणं ऐकून घ्यायचं नाही. दामिनी देशमुख, मी तुला सांगितलेलं, माझा शिष्य कधी त्याची तलवार काढेल आणि कधी तो तुला चांगलाच धडा शिकवेल सांगू शकत नाही. दामिनी देशमुख, प्रत्येक वेळेला तुझ्या तुझ्या सगळ्या सोयीने गोष्टी घडणार नाहीत. तू उगाचच तन्वीला मध्ये आणलंस आणि तन्वीची विचारपूस करण्याचा प्रयत्न केलास. मुळात तुला तन्वीशी या भाषेत बोलायची गरजच काय होती? एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा तन्वीची चौकशी मी होऊ देणार नाही. तेव्हा मात्र दामिनी देशमुख मोठ्याने बोलते, पुरे रविराज, खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला पटत नाही. त्यावेळेला रविराज म्हणतात, खरं सांगायचं तर मला तुझं वागणं पटत नाही आहे. दामिनी देशमुख, मी तुला स्वतः बेस्ट ऑफ लक केलं होतं. मी तुला स्वतः म्हटलं होतं की तू तुझी केस छान प्रकारे लढ, पण तू मात्र स्वतःची केस छान प्रकारे न लढता स्वतःचा माज जपत लढतेस आणि याच गोष्टीचं मला वाईट वाटतंय. काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. तू स्वतःहून या केसमधून माघार घे, कारण तो महिपत जसा आहे तसा नाही. तेव्हा लगेच दामिनी बोलते, पुरे, मला आता काही ऐकायचं नाही आणि खरं तर मी केस घेतले म्हटल्यावरती मी जिंकणारच या गोष्टीचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि जर का उदे उगाच मध्ये मध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आता तर मला तुमचं काही ऐकायचं नाही. प्रत्येक वेळेला तुमचंच खरं असं होऊ शकत नाही ना. तेवढ्यात अर्जुन बोलतो, दामिनी देशमुख, खरं सांगायचं तर तुम्ही नको ती केस लढताय आणि मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. दामिनी देशमुख, मुळात तुम्ही असं वागूच शकत नाही. तुम्ही भल्या बोल्या मोठ्या मोठ्या केस जिंकलेल्या आहात, पण आता मात्र तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी का होईना. तेव्हा लगेच दामिनी बोलते, प्रत्येकजण स्वतःच्या स्वार्थासाठीच केस लढत असतो आणि तुम्ही माझ्या बाबतीत हे एवढं मोठं उदाहरण करून चूक चूक करताय. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट, मी तुमच्या बाबतीत कसलंही उदाहरण केलेलं नाही. मी फक्त आणि फक्त तुम्हाला एवढंच सांगतोय की तुम्ही स्वतःला सावरा.
कारण तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे. मुळात मला तुमचं हे वागणं पटलेलंच नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन असं बोलल्यानंतर अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मी काही तुम्हाला दोष देत नाहीये, पण तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय. झाली का प्रियाची चौकशी करून? काय कळालं तुम्हाला प्रियाकडून? नाही, जे काही कळालं असेल ते, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर स्वतःहून सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या. आणि खरं सांगायचं तर आता लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रविराज बोलतात, दामिनी तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, पण तुला मात्र ते पटतच नाही. दामिनी एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी तू स्वतःचा स्वार्थ बघतेस आणि खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणं अजिबात कळत नाही आहे. दामिनी मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मात्र दामिनीला खूपच राग आलेला असतो आणि दामिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता सर्व गोष्टी लवकरात लवकर संपवा, कारण मला अजिबात तुमच्याशी या विषयावरती बोलायचं नाही. जर का तुम्ही याविषयी बोलण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला दामिनी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर या सर्व गोष्टी आता बंद करा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा खूप राग आलाय. तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही आहे. का असं वागताय तुम्ही? असं वागून तुम्ही दुसऱ्याला त्रास करताय. तेव्हा मात्र दामिनी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मी कोणालाही त्रास करत नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही सगळ्यांनी स्वतःला सावरा आणि तुम्ही जर का स्वतःला सावरलं तर बरं होईल, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा मात्र दामिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळ्या गोष्टी बंद करा, मला खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच शेवटी रविराज बोलतात, खरं सांगायचं तर दामिनी त्या महिपतवरती विश्वास ठेवू नकोस. तेवढा तिथे महिपत येतो आणि दामिनीला हात लावतो आणि म्हणतो, मॅडम तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र दामिनीच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि दामिनी महिपतचं सटासट थोबाड फोडते आणि महिपतला बोलते, तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, काही झालं तरी सुद्धा तू मला हात का लावलास? महिपत या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र महिपत बोलतो, अहो मॅडम मी काही मुद्दामून हात लावला नाही आणि मी सहजच हात लावला, तुम्ही प्लीज उगाच अर्थाचा अनर्थ करू नका. त्यावेळेला दामिनी बोलते, पुरे, मला आता तुमचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुम्हाला खरं सांगायचं तर एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, मला तर अजिबातच बोलायची इच्छा नाही. आता सगळ्या गोष्टी संपल्या, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी बंद करा आणि विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते आणि रागिणी मोठ्याने बोलते, आता विषय समाप्त झालाय ना, मग विषय का वाढवताय? आणि विषय वाढवायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, मी तुमची केस लढते म्हणजे मी तुमची गुलाम असं नाही. तेव्हा मात्र महिपत बोलतो, अहो रागिणी मॅडम, तुम्ही का उगाच अर्थाचा अनर्थ करताय? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एखाद्या स्त्रीला तिच्या न कळत हात लावणं किती चुकीचं आहे, कळतंय का तुला? तू मुळात दामिनी मॅडमना हात कसा काय लावलास? खरं तर मला असं वाटतं की तुझे हात आत्ताच्या आत्ता तोडावे, पण काय करणार, शेवटी शेवटी मला गप्प बसावं लागतंय. पण महिपत, तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस, हे सर्व थांबव. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो आणि महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच विषयावरती बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर आता मला यासंबंधी बोलण्यात इंटरेस्टच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगायचं तर मला तुम्हाला माफ करायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र खूपच राग दामिनीला आलेला असतो आणि दामिनी महिपतला बोलते, आज तुम्ही जे काही केलंय ना त्याची शिक्षा तुम्हाला मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र महिपत चांगलाच हादरलेला असतो आणि अर्जुन मात्र महिपतकडे बघून हसत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर महिपतला दामिनी चांगलाच धडा शिकवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.